नमस्कार, सह्याद्री वार्तेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. खरं तर माणसाच्या आयुष्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची सेवा कोणती असेल किंवा जर ती सेवा मांडली तर आपण आरोग्य सेवेला सगळ्यात महत्त्वाचं स्थान देतो. आणि खरं तर उद्यापासून हेच आरोग्य सेवेमध्ये जे प्रमुख मानले जातं ते म्हणजे डॉक्टर्स, होमिओपॅथी डॉक्टर्स आहेत, ते उद्यापासून आंदोलन करणार आहेत. आणि त्यांची जी मागणी आहे ती मागणी अशी आहे की नुकताच एक त्यांच्या या ठिकाणी एक त्यांचं जे कोर्स होता त्या कोर्स संदर्भात मुख्यमंत्री फडणवीस यांनी त्या ठिकाणी स्थगिती आणलेली आहे आणि त्याच्या विरोधातच हे सर्व डॉक्टर म्हणजे फक्त मावळातीलच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातील डॉक्टर आंदोलनाला जाणार आहेत. त्याच्यामुळे खरं तर ग्रामीण भागामधले जे कामशेत आसपास जे 52 खेडे आहेत त्या खेड्यांवरती हा फार मोठा परिणाम होणार आहे आणि तिथल्या रुग्णांची सेवा करणं हे खरं तर उद्यापासून ते 18 तारखेपर्यंत हा सगळं आंदोलनाचं हे सगळं चालणार आहे. त्याच्यामुळे त्यांचं नक्की काय म्हणणं आहे ह्याबद्दल आपण त्यांना ते विचारणार आहोत.
आम्ही इथं सगळे होमिओपॅथी कामशेत होमिओपॅथी डॉक्टर्स असोसिएशनचे मेंबर सगळे जमलो आहोत. आम्ही उद्यापासून 16 ते 18 तारखेपर्यंत संपावर जात आहे. 3 दिवस आमचे सर्वांचे OPD आणि हॉस्पिटल सगळ्यांचे बंद राहतील. कुठलेही इंडोर किंवा OPD बघितली जाणार नाही. त्याचं कारण असं आहे की आम्हाला जे गव्हर्नमेंटनी जे आम्हाला CCMP म्हणून जो आम्हाला एक कोर्स दिला होता होमिओपॅथी डॉक्टरांना, की जो कोर्स केल्यानंतर तुम्ही ॲलोपॅथीची प्रॅक्टिस करू शकता, त्याचे रजिस्ट्रेशन 15 तारखेपासून MMCमध्ये होणार होतं, पण ते काही कारणास्तव संसदेमध्ये त्याच्यावर स्थगिती आल्यामुळं आम्ही सर्वजण आंदोलनासाठी जात आहोत. साधारण हे 16 ते 18 पर्यंत चालणार आहे आंदोलन आणि आझाद मैदान मुंबई येथे सगळेजण पूर्ण महाराष्ट्रामधून साधारण 1 लाख लोक होमिओपॅथी डॉक्टर्स सगळे तिथं जमा होणार आहेत आणि आमचे जे डॉक्टर बाहुबली शाह आहेत ते आमरण उपोषणासाठी बसणार आहेत. आम्ही सगळेजण त्यांच्याबरोबर तिथं थांबणार आहोत.
ऑलरेडी आम्ही सर्वांनी हा कोर्स 2018 साली पूर्ण केलेला आहे. गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये जाऊन एक वर्ष आम्ही तो कोर्स पूर्ण केलेला आहे. त्याला हायकोर्टाने IMA स्थगिती दिली की त्यांना हा कोर्स करू द्या. त्यावेळेस आमचे आणि MBBSचे पहिल्या वर्षापासून 5.5 वर्षापर्यंत सगळे विषय सारखे असतात. फक्त फार्मॅकोलॉजी हा विषय MBBS वाल्यांना असतो आणि आमचा मटेरिया मेडिकल म्हणून आम्हाला असतो. म्हणून एक वर्षाचा कोर्स आम्ही सर्व डॉक्टरांनी महाराष्ट्रातल्या जवळजवळ 30,000 डॉक्टरांनी आतापर्यंत केलेला आहे. आणि आमची सर्वांचं आता 15 जून, जसं सरांनी सांगितलं की 15 तारखेपासून त्याचं रजिस्ट्रेशन होणार होतं, त्याच्यावरती IMAने आक्षेप घेतलेला आहे. बऱ्याचशा IMAचे जे काही हॉस्पिटल आहेत तिथे 90% जे डॉक्टर आहेत ICU मध्ये किंवा ह्याच्यामध्ये ते सर्व BHMS आणि BMS आहेत.
ओके.
महाराष्ट्र होमिओपॅथिक काउन्सिलने केलेल्या सूचनेनुसार आम्ही सगळे कामशेतमधील सगळे होमिओपॅथिक डॉक्टर उद्यापासून बेमुदत जो उपोषण होणार आहे आझाद मैदानला बाहुबली शानच्या अंडर, त्यामध्ये आम्ही सगळे सहभागी होणार आहोत. 16 तारीख ते 18 तारीख ह्या तिन्ही दिवशी कामशेतमधले सर्व हॉस्पिटल, त्यातल्या आंतररुग्ण विभाग, बाह्यरुग्ण विभाग हे सगळे बंद राहणार आहेत. आणि ह्याच्यामुळे जवळजवळ रोज कामशेतला येणारे रुग्ण ज्यांची संख्या 500 ते 800 आहेत ह्याच्यावर सरळ सरळ असर होणार आहे आणि त्यांना आरोग्य सुविधा मिळणार नाही. त्याबद्दल आम्हाला खेद आहे, पण आमची पण अशी इच्छा नाही की रुग्णाचे हेळसांड व्हावी किंवा त्यांच्यावर काही त्रास व्हावा, पण आमच्यावर हे जे मोठं संकट जे आलेलं आहे होमिओपॅथी डॉक्टरांवर, त्यासाठी आम्ही हा नाईलाजाने आम्हाला संप करावा लागतोय. आणि त्यासाठी आम्ही सर्वजण तिथं मुंबईला जाणार आहोत आणि रुग्णांनी पण आम्हाला त्याबद्दल दिलगिरी त्यांच्याबद्दल व्यक्त करतो आम्ही.
आपण बघितलं या ठिकाणी की ज्याप्रमाणे आंदोलन होणार आहे त्या आंदोलनाचा जो परिणाम आहे तो परिणाम एकंदरीत जो ग्रामीण भागातला जे रुग्ण आहेत त्या रुग्णांवरती हा परिणाम होणार आहे. आणि खरं तर मावळ तालुक्यामध्ये जर बघितलं तर 250 ते 300 या अशा प्रकारचे हॉस्पिटल्स आहेत, होमिओपॅथी हॉस्पिटल्स आहेत आणि त्या ठिकाणी कार्यरत असणारे डॉक्टर्स सुद्धा आहेत. हा सगळा परिणाम एकंदरीत रुग्णांवरती होणार आहे. खरं तर हा निर्णय मागे घ्यावा यासाठी मुंबई या ठिकाणी सुद्धा आंदोलन होणार आहे. खरं तर सरकार या आंदोलनाकडे कसं बघतंय, हा जो घेतलेला जो निर्णय आहे तो निर्णय मागे घेणार का हे पाहणं जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. सह्याद्री वार्तासाठी मी प्रफुल्ल कामशेत.